Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. सारणी गावचे सुपुत्र रतन तमशेट्टी यांची शिवसेना औसा उपतालुका प्रमुखपदी निवड. रतन तमशेट्टी हे सारणी गावचे तरुण तडफदार युवा नेतृत्व असल्याने व गेल्या दहा वर्षांपासून सक्रिय राजकारणात आपली वेगळी ओळख निर्माण करून सारणी ग्रामपंचायतचे उपसरपंच ते शिवसैनिक असा त्यांचा राजकीय प्रवास असून आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून औसा तालुक्यावर विधानसभेत शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी माननीय आमदार दिनकरराव माने यांची मोर्चे बांधणी चालू असून अनेक शिवसैनिकांच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी शिवसेना उबाठा पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या आदेशाने व लोकनेते तथा औशाची बुलंद तोफ हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे पाईक लातूर जिल्हा प्रमुख तथा औशाचे माननीय आमदार दिनकरराव माने यांच्या शुभहस्ते निवडीचे पत्र देऊन रतन तमशेट्टी यांना शिवसेनेच्या औसा उपतालुका प्रमुखपदी नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख संतोष सूर्यवंशी, महिला जिल्हा संघटिका जयश्रीताई उटगे, तालुका प्रमुख आबासाहेब पवार, उपतालुका प्रमुख प्रदीप क्षीरसागर, तालुका संघटक श्रीराम कुलकर्णी, तालुका समन्वयक महादेव साळुंखे, शहर प्रमुख सुरेश भुरे, उपशहर प्रमुख किरण कदम, वैभव मोरे, किरण पांचाळसह शिवसैनिक उपस्थित होते. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.